क्रांतिकारी जय भीम. मी सिद्धार्थ दिवे, बहुजन एकता परिषद या बहुजन सर्व आहारा वर्गासाठी काम करणाऱ्या लोक चळवळीचा पुणे जिल्हा आणि शहराचा अध्यक्ष आहे. माझ्या शेजारी बसलेले आहेत हलिमा शेख. या आंबेडकरी चळवळीमध्ये गेल्या 25 वर्षापासून काम करतात. या पाटील इस्टेट भागामध्ये राहतात आणि पाटील इस्टेट भागामध्ये सध्या पाटील इस्टेट झोपडपट्टीच्या पुनर्वसनासाठी खूप गाजावाजा सुरू आहे. पुनर्वसनाच्या नावाखाली काही SRA mafia त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्या SRA माफियाच्या विरोधात हलिमाताईंनी एक आंदोलन उभं चालू केलं होतं आणि त्या आंदोलन ते SRA माफियांचे नाव मी तुम्हाला सांगतो. मनीष माहेश्वरी, सौरभ पाटील हे मॅजेस्टिक लँडमार्क या उद्योग समूहाचे ते मालक आहेत, डायरेक्टर आहेत आणि त्यांच्या विरोधात हलिमाताईंनी आंदोलन उभं केलं. झोपडपट्टीतल्या लोकांमध्ये जाऊन त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी त्यांच्या हस्तकांच्या माध्यमातून त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याच्या विरोधात हलिमाताईंनी न्यायाचा मार्ग स्वीकारून पोलीस प्रशासनाला तक्रार दिल्या आणि त्या तक्रारीची प्रत माझ्याजवळ आहे. दिनांक 4/7/2025 रोजी हलिमाताईंनी कमिशनर साहेबांना ही तक्रार दिली. आज सप्टेंबर महिना सुरू आहे. सप्टेंबर महिना सुरू असताना जर 7व्या महिन्यात तक्रार दिली आणि 9वा महिना सुरू आहे, अद्यापपर्यंत मॅजेस्टिक लँडमार्क या उद्योग समूहाचे जे डायरेक्टर आहेत मनीष माहेश्वरी आणि सौरभ पाटील आणि त्यांचे जे हस्तक आहेत त्यांच्या अद्यापपर्यंत कुठल्याच प्रकारचा गंभीर स्वरूपाचा महिला अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेला नाहीये. तर अशा या न्यायापासून वंचित असणाऱ्या आमच्या ताईला, आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी आपलं सर्वस्व घालवलं, या ताईला जर आम्ही न्याय मिळवून देऊ शकलो नाही तर आमच्यासाठी ती सगळ्यात मोठी शर्मेची बाब असेल. तर त्या कारणास्तव आम्ही येणाऱ्या काळामध्ये पुण्याचे पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार साहेब यांना लवकर भेटू आणि या आजपर्यंत यांना न्यायापासून वंचित का ठेवलं याच्याविषयी आम्ही त्यांना प्रश्न करू. कारण की सर्वोच्च न्यायालयाने जर आदेश काढलेले आहेत, महिलांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला तर तिला तत्काळ न्याय दिला पाहिजे. जर अशाच पद्धतीने जर आपण सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा अवमान करणार असाल तर आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. महेश माहेश्वरी आणि सौरभ पाटील हे न्यायापेक्षा आणि कायद्यापेक्षा मोठे झालेत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आंबेडकरी चळवळ या सर्व प्रश्नांना जुमानणार नाही, कारण की आम्ही कुठलीही गोष्ट, कुठली बाब न्यायाच्या चौकटीत राहून करतो. आणि या अशा आमच्या भगिनीला जर यांच्या हस्तकांकरवी ॲट्रोसिटी सारखे गुन्हे तुमच्यावर दाखल करू अशा जर धमक्या देण्याचा प्रयत्न मनीष माहेश्वरी मॅजेस्टिक लँडमार्कचे डायरेक्टर आणि त्यांचे सहकारी सौरभ पाटील जर करत असतील तर आम्ही हे खपवून घेणार नाही. ॲट्रोसिटी कायदा काय असतो आणि कोणावर दाखल केला जातो याचं पूर्ण ज्ञान आमच्याकडे आहे. आम्ही हा कायदा कोळून प्यालेलो आहे. पुणे आणि महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर बऱ्याच ठिकाणी जाऊन ज्या ज्या अनुसूचित जाती जमातीचे पीडित लोक आहेत त्यांच्यासाठी मी काम केलेले आहे. मला माहीत आहे बहुजनांमध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे. तर ह्या उद्योग समूहाचे जे SRA mafia आहे, ते नवीन SRA mafia मला समोर दिसतात, मनीष माहेश्वरी आणि मॅजेस्टिक लँड उद्योग समूह आणि त्यांचे सहकारी सौरभ पाटील. तर या अशा पांढरपेशी गुन्हेगारांना तत्काळ पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचा महिला अत्याचाराचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अन्यथा बहुजन एकता परिषदेच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या वतीने पुणे शहरातल्या सर्व आंबेडकरी चळवळीच्या संघटनांना, प्रतिनिधींना मी स्वतः समक्ष जाऊन भेटेल आणि त्यांना ही बाब निदर्शनात आणून देईल आणि ह्या महिलेला, या भगिनीला न्याय मिळवून देण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करल. हे माझे सर्व आता आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जे प्रेक्षक बघत असतील या सर्वांना माझी विनंती की आंबेडकरी चळवळीमध्ये सर्व जाती धर्म 18 पगड जातीचे लोक काम करतात. ज्यांना ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पटलेत ते सर्व बाबासाहेबांच्या विचारांवर काम करतात. आणि अशा विचारांवर काम करणाऱ्यांना जर आपण ॲट्रॉसिटी सारख्या गुन्ह्याचा धमकून त्यांच्या कामापासून परावृत्त करणार असेल तर आपल्यासारख्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्यांना ही सर्वात मोठी शर्मेची बाब आहे. तर आपण सर्व मिळून या आपल्या हलिमाताईंच्या पाठीमागे उभे राहू आणि त्यांना मनीष माहेश्वरी आणि सौरभ पाटील यांच्या षडयंत्रापासून रक्षण करू त्यांचं आणि त्यांना न्याय देऊ. या न्यायासाठी मी लवकरच तुम्हाला भेटायला येईल आणि आपण ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. सौरभ पाटील आणि मनीष माहेश्वरी मॅजेस्टिक लँडमार्कचे मालक त्यांच्यावर गंभीर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीकरता आपण लवकरच रस्त्यावर उतरू. जय भीम, जय भारत.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.